नमस्कार, मी सईद आरकाटी, माजी महासचिव, पुणे शहर काँग्रेस, IT expert. वकफ बोर्डचे जे इश्यू झालेले आहे, एमआयएमनी जे इश्यू काढलेला आहे, त्यासाठी मी यांना एक दोन शब्द बोलणार आहे. मला एक विचारायचं होतं की असदुद्दीन ओवेसी जे स्वतःला बॅरिस्टर म्हणतात, ओवेसीनी लास्ट मोमेंटवर कॅन्डिडेट का टाकला पुणे शहरमध्ये? पुणे शहरमध्ये लोकसभामध्ये त्यांनी अनिस सुंडकेला कॅन्डिडेट केला. त्यांनी ग्राउंडवर्क केला का? त्यांनी लोकांचे यांना मतं ऐकले का की यांना कॅन्डिडेट किती सुटेबल आहे का नाही आहे? त्यांनी ते होमवर्क केलाच नाही. डायरेक्ट आहे ना त्यांनी यांना टाकला. ठीक आहे, टाकला तर टाकला, पण वकफ बोर्डचा जे इश्यू केलेला आहे की धंगेकरांनी यांना वकफ बोर्डची जागा घेतलेली आहे, ते आत्ता का मांडली? एक महिना आधी का केला नाही? 4 महिने आधी का केला नाही? एक वर्ष आधी का केला नाही? धंगेकर जेव्हा आमदार झाले कसबा मतदारसंघ तेव्हा ना ते का झालं, तर तेव्हा त्यांनी ॲक्शन का घेतली नाही त्याच्यावर? आत्ताच का घेतली? कारण त्यांना मुस्लिम समाजाला वोट फोडण्याचा, मतविभाजन करण्यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि सरळ सरळ गोष्ट आहे की भाजपला त्यांना जिंकवायचं आहे. हो, असदुद्दीन ओवेसीने बिहारमध्ये गेले, यूपीमध्ये गेले, बंगालमध्ये गेले, तिन्ही त्या स्टेटमध्ये गेले मागच्या इलेक्शन्समध्ये, ते फेलियर आहे. इथं महाराष्ट्रामध्ये फक्त ते संभाजीनगरमध्ये आहे ना त्यांनी आहे ना एक कॅन्डिडेट टाकलेला आहे, ते जे इम्तियाज जलील, त्यांच्याकडे एकच कॅन्डिडेट उभा राहिलेला आहे. आता त्यांचा डोळा आहे ना पुण्यामध्ये आहे, पण ते 10 वर्षापासून ते प्रयत्न करत आहेत मुस्लिम समाजाला भडकवण्याचा. पुण्याचे मुस्लिम म्हणजे पुणा एक सुशिक्षित IT hub आहे. पुण्यामध्ये सगळं धर्माचे कार्यक्रम होतात, सगळं देवधर्माचे आहे ना, सगळं मुस्लिम समाजाचे आहे ना सगळे फेस्टिवल्स होतात. आता इथं ते मतं फोडण्याचा प्रयत्न चाललेला आहे. असदुद्दीन ओवैसी भाषण करतात, यावेळी ते का आले नाही पुण्यामध्ये? त्यांच्या कॅन्डिडेटसाठी का आले नाही? हे कळतंय, दिसतोय. ते फक्त वोट फोडण्याचा त्यांचा राजकारण आहे. जर कधी त्यांना काळजी होती तर ते आले असते. That means it is a gone case ticket. मला तर असं वाटतं आहे की ना ते डिपॉझिट पण जप्त होऊ शकतो. म्हणून तुम्ही काँग्रेसला वोट द्या, माझी एक विनंती आहे. कारण हे असे लोकांचे आहे ना ऐकून जातीवाद निर्माण होणार. मागच्या 2-4 दिवस आधी ते लोकांनी आहे ना सांगितलं की टिपू सुलतानचं पण आहे ना आम्ही स्मारक आहे ना उभे करणार. म्हणजे हे दंगलीसारखा आणि जातीवाद निर्माण करण्यासाठी आहे ना ते लोकांचं आहे ना हे कारस्थान, कट कारस्थान आहे. हे करू नये, हे ऐकू पण नाही. कारण पुणे is a सुशिक्षित एज्युकेटेड सिटी आणि त्याच्यामध्ये मुस्लिम्स, नॉन मुस्लिम्स, सगळं धर्माचे लोक एज्युकेटेड आहे.
Specially IT hub. IT हबमध्ये तुम्ही गेले, हिंजेवाडीमध्ये, मगरपट्टामध्ये, सगळं IT हबमध्ये गेले तर सगळे धर्माचे लोक काम करतात. मी स्वतः उभे राहिलेला होता या इलेक्शनमध्ये. मी माघार घेतला. का घेतलं? मी माझ्या समाजासाठी घेतला. एकाला आपण निवडूया आणि त्याला निवडून आणूया. ते असदुद्दीन ओवेसी एक मुळीच त्यांना आहे ना त्यांनी विचार केलेला नाही आहे. मला एक सांगा की सोलापूरमध्ये त्यांनी आहे ना त्यांचा कॅन्डिडेट का माघार घेतलं? पुण्यामध्ये का घेतलं नाही? पुण्यामध्ये पण माघार घेतलं असतं. जर कधी त्यांना इतकी मुसलमान लोकांची काळजी तर त्यांनी आहे ना माघार घ्यायला केलं असतं त्यांनी इथं पुण्यामध्ये पण. पण त्यांनी केलं नाही, कारण because it is understood that he wants BJP to win, that's all. So that's why I request you, माझी एक विनंती आहे, सगळं मुस्लिम लोक एकजूट व्हा आणि काँग्रेसला मत द्या आणि एक चान्स राहुल गांधीला द्या. Give him for 5 years and see him that how he works. त्यांचा मॅनिफेस्टो इतका ब्रिलंट आहे, तर त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या आणि काँग्रेसला निवडून आणा. जय हिंद, नमस्कार.